शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमी इथे तुमच्या पाल्याला मिळते अकरावी बारावी शिक्षण, जेई, नीट, सीईटी स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क त्र्याण्णव बहात्तर एकोणऐंशी बावन्न पस्तीस. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. भव्य विवाह सोहळा उत्साहात पार पडला, मान्यवरांची मोठ्या संख्येने उपस्थिती. श्री केराप्पा यशवंत कोळी यांचे नातू, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जत तालुका अध्यक्ष कृष्णा कोळी सर यांचे पुतणे आणि जत मराठी न्यूजचे संपादक यशवंत कोळी यांचे चिरंजीव श्री विश्वजित कोळी व सौ अक्षता कोळी यांचा विवाह दिनांक आठ जून दोन हजार पंचवीस रोजी अत्यंत उत्साहात व थाटात पार पडला. या मंगलप्रसंगी सांगली मार्केट कमिटीचे माजी सभापती श्री सुरेशराव शिंदे, जत पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष कोळी, भाजपाचे नेते विक्रमदादा ताड, किरण मामा शिंदे, अनिल पारसे, वळसंगचे पंचायत समितीचे माजी सदस्य अप्पासाहेब पाटील व रमेश माळी, तसेच दी जर्नलिस्ट असोसिएशनचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्री अजित गायकवाड, सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश चौगले, पत्रकार सोमनिंग कोळी, पत्रकार मच्छिंद्र बाबर, पत्रकार हनुमंत शिंदे, श्री संतोष देवकर, इंजिनियर महेश कोळी, जत येथील बार असोसिएशन संघटनेचे उपाध्यक्ष नानासाहेब गडदे, ॲडव्होकेट भारत गडदे, ॲडव्होकेट प्रकाश नाईक, ॲडव्होकेट अशोक नेटवे, ॲडव्होकेट शिवशंकर खटावे, ॲडव्होकेट देवेंद्र गडदे, ॲडव्होकेट संजय कुमार, ॲडव्होकेट वैभव भोसले, ॲडव्होकेट रमेश शिंदे, ॲडव्होकेट संतोष खिलारे आदीसह जत तालुक्यातील अनेक राजकीय, सामाजिक, शैक्षणिक व पत्रकारितेतील मान्यवर उपस्थित होते. विवाह सोहळ्याचे उत्कृष्ट नियोजन आणि पाहुणचार सर्वत्र कौतुकाचा विषय ठरला. वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी आलेल्या प्रत्येक मान्यवरांचे विशेष स्वागत करण्यात आले. या विवाह सोहळ्याचे खास वैशिष्ट्य म्हणजे विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सहभाग आणि कोळी कुटुंबियांनी केलेले मनमोकळे आदरातिथ्य. उपस्थित सर्वांनी नवविवाहित दाम्पत्याला पुढील आयुष्यासाठी शुभेच्छांचा वर्षाव केला. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.